Rahaupdatenews.
भारतीय जनता पार्टी जळगाव पश्चिम जिल्हाध्यक्ष हभप ज्ञानेश्वर पाटील जळकेकर महाराज यांच्या आदेशानुसार भारतीय जनता पार्टी जळगाव पश्चिम अंत्योदय आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्षपदी भास्कर मोहन पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नक्कीच भास्कर पाटील यांच्यासारख्या अभ्यासू व्यक्तिमत्वाचा संघटना वाढीसाठी भविष्यात लाभ होईल, असे मत माजी आमदार स्मिता पाटील यांनी नोंदवले. आपल्या हातून चांगले कार्य घडो, तसेच राजकीय व सामाजिक वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देत भास्कर पाटील यांच्या नियुक्तीबद्दल सर्वांनी अभिनंदन केले आहे. तसेच भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते चंद्रशेखर बावनकुळे, भाजपा प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री गिरीश महाजन, ग्रामविकास मंत्री विजय चौधरी, प्रदेश महामंत्री रवी अनासपुरे, प्रदेश मुख्यालय प्रभारी खासदार उन्मेष पाटील, आमदार राजूमामा भोळे, आमदार मंगेश चव्हाण, माजी आमदार श्रीमती स्मिता वाघ, जळगाव लोकसभा प्रमुख राधेश्याम चौधरी, प्रदेश चिटणीस अजय भोळे, जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील जळकेकर महाराज तथा अंत्योदय आघाडी जिल्हाध्यक्ष धनराज पाटील यांनी देखील भास्कर पाटील यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. रहा अपडेट न्यूजसाठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.